नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. तर आत्ता 3:30 झालेले, घरातले कामं आवरून परत थोडा आराम झाला माझावाला आणि चहा पाणी सर्व आवरून झालेलं आहे. मला जायचं आहे थोडंसं बाहेर. तर बऱ्याच दिवसापासून गेलेली नाही मी बाहेर. पाहुणे होते, तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या नंदुबाई ॲडमिट होते, तर मला म्हणजे जाणं शक्यच नव्हतं. तर म्हटलं आज जाऊन येते. आणि मागे मी ब्लाऊज टाकून आलेली होती ना, तर मापाचं ब्लाऊज द्यायचं विसरून गेली होती. तर म्हटलं आज मापाचं ब्लाऊज पण टाकून येते आणि थोडंसं मैत्रिणांसोबत गप्पा पण मारून येते. चहा घेतला आणि आमच्या साहेबांनी काय करताय काय माहिती, बघू आपण. चला, झाला तुमचा चहा? मी म्हटलं चहा दाखवणार मी कसा बनवला आहे आमच्या साहेबांनी. हे बघा काय काय टाकलं याच्यात. हं?
लिंबूचे पत्ते, गूळ.
हं. लिंबूचे पत्ते, गूळ, चहापत्ती आणि पाणी उकळून घेतलंय आणि पिताय. आमचे साहेब डाईट होती आणि आमच्या साहेबांनी आणल्यात दारूच्या बॉटल. रसनं चालू आहे आमच्या साहेबांचं. लाईट लावते तुम्हाला व्यवस्थित दिसतील. मेन म्हणजे मी ब्लाऊज घेऊन जाते, कारण की ना बऱ्याच दिवसापासून मला आठवण पडून जाते ब्लाऊज घेऊन जायची. तर म्हटलं आज मापाला ब्लाऊज घेऊन जाते. आणि ते ब्लाऊज मी काढलं होतं. जे ब्लाऊज घेऊन जायचं आहे मला मापाला ते हे घेते मी, कारण की हे मला व्यवस्थित बसतं. आणि हा मी एक ब्लाऊज अजून शिवला होता, तितकं म्हणजे काच बटन लावायचे बाकी आहे तिला, त्याला सॉरी. आणि इतकं भारी बसलेलं आहे ना हे, तुम्हाला काय सांगू. हे बघा, म्हणजे दोघी सेम साड्या आहेत त्या, फक्त कलर चेंज आहे या साडींचा. तर म्हटलं मी घरच्या घरी शिवते हे ब्लाऊज आणि इतकं भारी बसले ना तुम्हाला काय सांगू. आणि मी ब्लाऊज शिकलेली पण नाही हां. आणि शिलाईन वगैरे खूप छान आलेली. आता थोडीफार होतेच एवढी तेवढी, नवीन नवीन आहे त्याच्यामुळं, पण जमून गेलं मला. खूप छान असं शिवलेलं आहे गळा वगैरे, आणि आपला पाठीचा गळा पण छान शिवलेला आहे. हे बघा, मोठाच गळा घेतलेला आहे. छान आहे ना.
चला, मी गेली आणि परत रिटर्न आली, कारण की फोन आला माझ्या लहान बहिणीचा, तर आम्ही येतोय बॉस. आणि मी लगेच रिटर्न घरी आली, स्वयंपाकची तयारी केली आणि थोडंफार पाहुणे आले म्हणजे मग इकडचं तिकडचं थोडंफार आवरतं, मग फर्निचर वगैरे पुसलं. स्वयंपाक चालू आहे माझा आला. आणि आता किती वाजता आहे? 6:30 होत आहे, 6:30 होत आहे. आणि देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेले आहे आणि पावभाजीची तयारी करून ठेवलेली आहे. मेन म्हणजे प्रेमचा फोन आला होता माझ्या बहिणीच्या मुलाचा, तर मावशी काहीच नको करू, पावभाजी बनव. तर मग पावभाजीची पूर्ण तयारी करून ठेवली हे बघा. आणि मग व्हिडिओला स्टार्ट केलं. म्हटलं व्हिडिओ जर काढायला गेली मी तर माझी सर्व कामं राहून जातील, म्हणून मग मी काय केलं, पहिले पूर्ण तयारी करून घेतली आणि मग व्हिडिओ मोबाईल हातात घेतला. हे बघा, किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेले आणि पाहुणे आले म्हणजे बस नुसतं पाव गरम करायचे आणि जेवायला. फोडणी बाकी माझीवाली. तर हे बघा, इथं सुद्धा सर्व वाटण करून ठेवलेलं आहे मी. आणि जेवणासाठी सुद्धा कांदे वगैरे कट करून ठेवले. तर हे कांदे ना आमच्या साहेबांनी कट करून, बस ग. तर कांदे वगैरे ना आमच्या साहेबांनी कट करून दिले, तर ते मी आता पाण्यात टाकते. त्यांनी काय टाकलं नाही, पाण्यात टाकते आणि मग चाळणीमध्ये मी चाळून घेते, म्हणजे चाळणीमध्ये पाणी निथरून मग टाकते पाणी पावभाजीमध्ये. हे चल, तर मी पावभाजीची तयारी करते. म्हटलं आता फोडणी देऊन द्यावी आणि त्यांना पण यायला थोडा 5-10 मिनटं उशीर आहे, तर फोडणी होऊन जाईल आपलीवाली. तर मी जिरं, अद्रक लसूणची पेस्ट, कांदे लाल होऊ देते आता. मस्त मस्त असं. याच्यातलंच पाणी काढून ठेवलेलं होतं मी. काय करायचं माहिती आहे का, ते आपण जर पाणी राहू दिलं आणि मॅश करायला जातो ना, तर मग ते व्यवस्थित पाणीमुळे ना ते आपल्याला व्यवस्थित मॅश करता येत नाही. तर पहिले पाणी काढून घ्यायचं आणि कोरडं झालं का मग आपण, मी चमच्यानेच करते, कोणी आहे ना ते मॅशने, मॅच मशीनने काय राहतं ते <laughs> ते मॅशरने बनवतं, बारीक करतं, पण मी चम्मचनेच करून घेते बारीक. तर आता काय करते माहिती आहे का, गरम पाणी टाकून देते. मसाला याच्यात पावभाजी मसाला, तिखट, धनिया पावडर आणि हळद असं टाकून ठेवलेलं आहे. गरम मसाला.
तर मी एका साईडला मी कुकर ठेवून दिला, कारण की फक्त आपल्याला फोडणी देऊन याच्यात टाकायची. इकडे ठेवते. अरे, हा जास्तच कमी चालतो. पाहुण्या बघा ते येते. मला कोणी भेटलं नाही, मला कोणी भेटलं नाही, मला कोणी भेटलं नाही. असं असं भेटता, असं भेटता, पाय पडतो, पप्पी देणार उंदरी ग. ते खाली बघ पहिले स्टँड. हे टाकते. कितला वाजता निघणार आहात? हा आता काय म्हणतोय? मला भेटला का तू प्रेम? तुम्ही पावभाजी करायला लावली ना मला, मग थंडे हात आहे तुझे. पाहुणा तसं पाणी दे, पाणी दे बेटा अंकलला. कृष्णा, अंकलला पाणी दे ना. मस्त. असं का मोठा भाऊ येईन तुझा? नको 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 नको. अंकल आले नाही का? अहो तुम्ही घेणार का? गुळाचा चहा ठेवते. थोडी कोथिंबीर टाकते मसाल्यामध्ये.
पावभाजी झालेली, थोडं पाणी टाकतो, गरम पाणी केलेलं. या चहा घ्यायला. दाखव प्रेम, बघ रे, बघा हो, ताईनी तिला पूर्ण सेवन चण्याचे क्वेश्चन आन्सर पेपर समोरून ठेवले. पण ताई ताई सेवनला आहे, प्रेम सिक्सला आहे.
मीच सांगितलं दीदी.
पुढच्या वर्षी मग सेवनचे समोरून ठेवलेले होते तिने.
नाही दीदी, एटला आहे. हा.
काय 2 वर्षाचे.
मग
नाही, मी पहिलेच सांगून ठेवलं दीदी.
मग तू पोद्दारला जाणार असं माहिती होतं का?
त्याच्यात तू कसं
मग
नाना.
जाऊ दे बरं, एवढा मोठा
हं?
नाही रे, थांब रे.
खड्डा बेचाऱ्याचा पचका पाहून येऊन आले का ग?
कसं
हा.
त्याचा पचका पाहून येऊन आलेला.
ना.
पोरगा कुठला शांत बसेल.
त्याने असं पाहिजे.
थांब रे.
कोणी काय असा पडा, कसा पडा?
काय का ग?
त्याला नाना, त्याला दोन उदाहरण दिले बरं मी.
हा?
एक.
सकाळी काय सांगत होते?
एक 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 मी बोलेल, तुम्ही सांग.
हां, तू सांग.
एक जितू मामा, एक बुरा मामा आणि तनु तनु स्वतः एक तिसरा ऑप्शन म्हणणार तुम्ही तुमच्यासारखं.
हम्म.
मला नाना अंकल सारखा बनायचंय.
मला पप्पा ना शिवा मामा ना जितू मामा, मी अंकल सारखाच बनेल म्हणे.
हं. हं.
म्हटलं
हं.
असं आहे का?
वा, पहिली गोष्ट त्याच्यात.
कोणासारखं बनायचं तुला?
सकाळी काय सांगू त्याला म्हटलं, उरकव ना, आवर ना म्हटलं.
अंकल सारखं बनायचंय.
हो का बाई म्हणे, 100 वेळा सांगितलं गेला, बस ना म्हणे आता म्हणे, एक वेळा सांगते काय, 100 वेळा सांगितलं.
अहो टिश्यू का?
अंकल सारखं बनायचं तुला.
नाही, जाऊ द्या.
ए, काय?
ताईचा भाऊला बी दाखव.
हां, हे फायदा.
वायफाय बंद नाही करायचं फक्त.
हे बघ, ऑन.
ते पप्पांचा फोन एकदम हँग आहे. दे रे.
अरे यार,
दाखव ना
अंकलांना दाखवून
नाही.
अरे दे रे.
दे. दोघींच फोनला कनेक्ट केलेलं आहे का?
हो.
अरे दाखव ना.
हा, थांब एक.
अंकल.
हां, वा.
दोघाच्या फोनला कनेक्ट आहे ना तुम्हाला, मग तसं चांगलं ना मग.
फोन. दोन्हीच नाही याच्यामध्ये
हे आता ती.
आवाज पण येतो का?
हा.
इकडे तावा ठेवला. इकडे आपलं तूप. एका हाताने जमत नाही मला ना. हे बघा, पाव पूर्ण गरम झाले. चार लाद्या मी गरम करून घेतल्या. इकडे भाजी आणि मुलं बाहेर सायकल सायकल खेळायला गेले त्यांना.
दुनियाभरची प्लॉटिंग चालू आहे. कुठे प्लॉटिंग चालू होती?
ऐ, सायकल खेळायची नाही इथं, मेन हायवे रोड आहे. चला बेटा.
अय मम्मी, सांग ना गो.
चला, जेवण करा.
वेडनेसडे पर्यंत थांबून.
जेवण करा, चला.
मावशी, थांबून जाय ना गो. अय,
चल, जेवण कर भाऊ, हात धो, चल चल.
सायकल नाही हा?
तुला अंकल सारखं बनायचंय ना अंकल? चल चल, माझ्यावर चल. खेळायचंय का तुला? जुला खेळायचा आहे का? हा, मग खेळ मग, चल.
ताई, येते.
तुम्ही पण या.
ताई, कपडा आण का तिथं खाली येऊन गेलं. त्याला कलर होऊन जावं.
हां, घ्या दा.
ना, नाही घ्या.
नाही, घ्या तुम्ही, घ्या ते, तुम्ही घ्या ना ते.
घ्या, घ्या, घ्या. तुम्ही घ्या ना. किती घे ना मी हे घ्या.
हां, हे घे, हे घे. अरे मन भाऊले प्रेम ले, प्रेम घे बेटा. थांब, मी तुला अंकलच्या ह्याच्यात बस, पाव अंकलच्या ह्याच्यात ठेव.
हां, बसा तुम्ही. दीदी, तुम्ही बसा ना.
हा, बसते ना मी. खा तुम्ही, चालू करा.
हा, एकदम फेवरेट.
आणि सांगा मला कशी झाली तर.
काय बेटा?
कशी झाली भाऊ, कशी झाली?
एकच नंबर.
अजून खाऊन बघ.
खाऊन बघतो का? बघ ना.
वा, मस्त.
भाऊ, कशी झाली?
मावशीच्या हाताची फेवरेट डिश आहे ना?
हा, थांबा थांबा, त्याला खायला दे.
ताई, खा लवकर. वा.
वा.
तोंड लावून.
कशी झाली?
वा.
मस्त, हं?
तनु कसं?
साहेब, कशी झाली हो, सांगा ना.
एकदम सुंदर.
किशू तर कधीच सांगत नाही माझा.
घरी घरी जसं निघाले ना तशी त्यांची की मावशी आज एकदम जबरदस्त जेवण बनवलं.
पावभाजी. हा बस इकडे मग.
फेवरेट डिश राहणार आपल्याकडे.
पावभाजी.
एक वेळेस खाऊन बघा, हॉटेल.
तिकडे बस तू आधी.
हॉटेल बी फेल.
दे काय?
हॉटेल सुद्धा
काय बोल.
हॉटेल बी फेल आहे.
हॉटेल बी फेल आहे मावशीच्या.
काय सांगितलं होतं?
कपडा.
धर.
कुठे गेले होती मग तू?
वॉशरूम. खाय पाव येते.
चला लवकर पुसा आणि लवकर द्या. बस. लिंबू टाका, लिंबू घ्या त्याच्यात.
लिंबू आहेत बघा भरपूर आहे, आणले बी.
मी कुठं बसू यार?
दीदी इकडं नाही ना.
ये
ये माझ्याकडे ये, माझ्याकडे ये बेटा.
इकडे आहे ना.
इकडं नाही ना.
तू पण बस ना बेटा.
ए दीदी, बसा ना दीदी.
बसते ना मी पण. बस ग, इथं बस. थांब, बस आता इथं.
बस बेटा.
हे घे, हे एक प्लेट काढ ग. तिच्यात घे पाव.
कोणा काय फोन सांग लावतोस का पे मावशी पावभाजी बनवून ठेवा.
ते आता जेवायला चला, या तुम्ही पण पावभाजी खायला.
बसा बसा.
तू दिसली का नाही? दिसली ना?
मग
मग दिसली दिसली ताई.
ती काय?
मावशी सर्वांनी म्हणा या सगळेजण पावभाजी खायला.
या सगळेजण पावभाजी खायला.
या सगळेजण पावभाजी खायला. बोल ना ग ताई.
Welcome.
ते खाण्यात
कवड्यान गुच्चा बा मला.
काय
होय, तुमच्याकडे एवढंच आहे. हा, तू कोण घ्यायला गेलो? तुला एक दिली होती ना रे. आणि काय ती ये तोडून दिली होती चॉकलेट पुरी चुरचूर.
यांची मस्ती काय चाललंय असं? हा हा मस्ती.
येते चुरचूर आणि काय काय.
बेटा घेऊन जा ना मी.
कुठे
बेटा बोलतो का भाऊ आहे ना तुझा बेटा
जास्त बोलशील तर.
कुठे चालला?
जास्त काय करशील रे शेवड्या?
हा.
कुठे चालले तुम्ही?
इथंच.
काय?
कुठे जायचं नाही, गाड्या वापरता.
नाही ग.
अय त्याला कुठेच घेऊन नको जाऊ, त्या आगाऊ एक तर.
चप्पल टाका.
जाऊ नको भाऊ प्रेम, इथंच राहा, इथं खेळा. बिनकामाच्या गाड्या इथं जास्त वापरता. अय कुठे जाऊ नको. अय मूर्ख, लल्ल्यात चालली गेली असती ना, वेडी का तू? अय काढ ती पटकन चॉकलेट काढ तोंडातून. एक तर त्याचा बारीक लल्ला आहे बरं, तोंडात चालला जाईल.
आ, काही बी काय नाही अशी काय.
ठोकू नको बरं का. अय ठोकू नको म्हटलं, वेडी झाली का? प्रेम ती चॉकलेट खाय पटकन, तोंडातून काढ तू.
अरे.
अबे, इथं काम करतोय.
खाली बसणारे, खाली बसणारे, पडला ये पोरग बोलता आगाऊ ये.
बोलतोय.
कुठे चाललो?
आईस्क्रीम घ्यायला.
चलो. तू येतोय का रे? तू येतोय का रे? मग लॉक लाव, चल. चल.
माझा खूप फेकून दिला किती दादा.
काय काय?
चला लवकर, ते बंद होईल.
कोण म्हण राहणार?
विचारतोय मी म्हणा.
प्रेमने मला स्वेटर घाल.
माझं म्हणे तुझी चप्पल आणली.
विचार मला.
कोणाची?
ताईची.
बुट घालून.
नाही.
चला चला, अय, हात धरा, हात धरा. गाड्या वापरता इथं. चला.
चला.
कृष्णा, गेट लावून ये ना. चल रे. बस ना. मावा कुल्फी, मावा कुल्फी, मावा कुल्फी करा.
किती घेणार?
हा, नाही, तुला काय? आईस्क्रीम घे मग, तुला जे घ्यायचं ते.
बदाम शेक.
हा, घे.
बदाम शेक. तू काय घेतोय? तू काय घेतोय?
किशोर दादा, काय घेशील?
एक बदाम.
तिकडे बघ, दोन्ही हात मग.
फोटो काढ ना बाई.
कुल्फी खाऊन आलो. पोराने आईस्क्रीम, कोणी बदाम शेक, कोणी काय काय खाल्लं. आणि सकाळी काय निघेल मग?
आईस्क्रीम.
नाही.
सकाळी.
गारगार, थंडगार, थंडगार, थंडगार. अचार. त्यांचा अचार नाही गेला, अचार. अचार नाही माझे.
अचार.
आणि किशोर आईस्क्रीम.
सकाळी तुम्ही उठा मातर.
मग उठा मातर म्हणजे काय?
सकाळी 8-9 वाजता उठा, शाळेत तर जायचं नाही तुम्हाला. चला भो.
ताई, तू बी नाही
झोपा आता. हा, नाही येत गो.
नंतर.
ताईला शाळेत.
घरी.
ताईचे पेपर चालू आहे.
5 वाजता जाणार आहे आम्ही.
घरी जायचं. मला जायचं उलटून शाळेत.
शाळेत जायचे उद्या तिला.
नाही ग, आम्ही 1 वाजता चालले.
जा, 1 वाजता जाओ का तुम्ही सकाळी सकाळी निघो, ताई शाळेतच जाईल.
हा, विषय संपला. आणि मला बी जायचं शाळेत.
तुम्ही सकाळी जाणार आहे.
हा.
दवाखाना करून तिकडच्या तिकडे.
नाही ग, सकाळी ना.
हा, सकाळी सर डायरेक्ट.
सकाळी जाणार आहे तुम्ही.
मावशी मला काय सांगते, फोन स्पीकर कॅन्सल झाला म्हणे. मम्मीकडे फोन नाही हो बाई म्हणे, आम्ही जळगाव गाडीत बसले म्हणे.
सर्वांच्या गुल्फे खाल्ल्या गेला, माझ्या ताईच्या गुल्फी बाकी. हे बघ.
मी स्लो मोशन आहे.
बदाम शेक बी आई.
सेकबी.
बदाम शेक बी घेतला ना?
मी तर दोन दोन घेतले.
हां हा?
दोन दोन.
तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, कारण की आता 10:15 झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.